नमस्कार मंडळी, आज आपण ऐकणार आहोत काही गोड गोड लग्नातील उखाणे, नवरदेवासाठी खास उखाणे, फक्त इथे Vishranti Creation या आपल्या आवडत्या चॅनलवर. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मग सुरुवात करूया पहिल्या उखाण्याने. चंद्राचा होतो उदय, समुद्राला येते भरती. चंद्राचा होतो उदय, समुद्राला येते भरती. टिंबटिंबच्या स्पर्शाने सारे श्रम हरती. स्वतंत्र भारताची तिरंगी ध्वजाने वाढवली शान. स्वतंत्र भारताची तिरंगी ध्वजाने वाढवली शान. टिंबटिंबचे नाव घेतो ठेवून सर्वांचा मान. मोहमाया स्नेहाची जाळी पसरली घनदाट. मोहमाया स्नेहाची जाळी पसरली घनदाट. टिंबटिंब बरोबर बांधली जीवनगाठ. आई वडील भाऊ बहीण जणू गोकुळासारखे घर. आई वडील भाऊ बहीण जणू गोकुळासारखे घर. टिंबटिंबच्या आगमनाने पडली त्या सुखात भर. संसाराच्या सागरात पती पत्नी नावाडी. संसाराच्या सागरात पती पत्नी नावाडी. टिंबटिंबमुळे लागली मला संसाराची गोडी. नवग्रह मंडळात शनीचं आहे वर्चस्व. नवग्रह मंडळात शनीचं आहे वर्चस्व. टिंबटिंब आहे माझे जीवन सर्वस्व. रुपयाचे ताट त्यावर सोन्याचे ठसे. रुपयाचे ताट त्यावर सोन्याचे ठसे. टिंबटिंबला पाहून चंद्र सूर्य हसे. पाण्याने भरला कलश त्यावर आंब्याची पाने फुले. पाण्याने भरला कलश त्यावर आंब्याची पाने फुले. टिंबटिंबचं नाव घेतल्यावर चेहरा माझा खुले. मातीच्या चुली घालतात घरोघर. मातीच्या चुली घालतात घरोघर. टिंबटिंब झालीस माझी आता चल बरोबर. नभांगणी दिसे शरदाचे चांदणे. नभांगणी दिसे शरदाचे चांदणे. टिंबटिंबचे रूप आहे अत्यंत देखणे. बहरली फुलांनी निशिगंधाची पाती. बहरली फुलांनी निशिगंधाची पाती. टिंबटिंबचे नाव घेतो लग्नाच्या राती. आपल्या देशात करावा हिंदी भाषेचा मान. आपल्या देशात करावा हिंदी भाषेचा मान. टिंबटिंबचे नाव घेतो ऐका सर्व देऊन कान. देवळाला खरी शोभा कळसाने येते. देवळाला खरी शोभा कळसाने येते. टिंबटिंबमुळे माझे गृहसौख्य दुणावते. देवाजवळ करतो मी दत्ताची आरती. देवाजवळ करतो मी दत्ताची आरती. टिंबटिंब माझ्या जीवनाची सारथी. देशभक्तांच्या त्यागामुळे स्वराज्य हाती आले. देशभक्तांच्या त्यागामुळे स्वराज्य हाती आले. टिंबटिंबशी लग्न करून मनोरथ पूर्ण झाले.
देवाला भक्त करतो मनोभारे वंदन. देवाला भक्त करतो मनोभारे वंदन. टिमटिममुळे झाले संसाराने नंदन. दही चक्का तूप, दही चक्का तूप, टिमटिम आवडते मला खूप. अंथरली सतरंजी त्यावर पांघरली शाल. अंथरली सतरंजी त्यावर पांघरली शाल. टिंबटिंब रावांच्या जीवनात टिंबटिंब राहील खुशाल. जन्म दिला मातेने पालन केले पित्याने. जन्म दिला मातेने पालन केले पित्याने. टिंबटिंबच्या गळ्यात मंगळसूत्र बांधतो प्रेमाने. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Vishranti Creation या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.